Beed जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आष्टी तालुक्यात ठिकठिकाणी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यात अनेक ठिकाणी कीर्तन, बाईक रॅली, विविध प्रकारच्या स्पर्धा, अनेक विचारवंतांची व्याख्यानं आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आष्टी तालुक्यातील Beed सांगवी या गावात शिवजयंतीनिमित्त नृत्य, भाषणं तसेच विद्यार्थ्यांनी पोवाडा गात त्यावर सादरीकरण देखील केलं. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Beed सांगवी आणि नेताजी सुभाषचंद्र बोस माध्यमिक विद्यालय Beed सांगवी येथील शिक्षकांचं यावेळी आयोजक गावकरी आणि Beed सांगवी गावचे सरपंच यांनी अभिनंदन केलं.
साऱ्यांनीच मांडली हार. तितक्या तितक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, मेरा शिवाजी को. मग त्यानं विडा उचलला. नाव त्याचं खान, नाव त्याचं खान, जिता जाता जणू शैतान. खान पडला छाती ठोकून, शिवबाला टाका चिरडून. सुभान अल्लाह. त्याचं घोड दर पायदळ, फौज पाहता बक्कल, अविधातीच बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल वाटेत भेटेल त्याला shirdi त खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळ उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार यावर? इकडे निजाम, तिकडे मुघल, पण तो हेच बोलू लागला, आता शिवबाचं काय खरं नाही. पण आई जिजाऊ पण आई जिजाऊ काय म्हणाल्या?
शिवबा आमचे पुत्र नाही तर अवघ्या marathi जनाचा स्वाभिमान आहे, स्वाभिमान. या मातीसाठी पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु या मातीचा स्वाभिमान गमावता कामा नये. शिवबा तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, शिवबा तुम्ही नसता तर नसते लढले मावळे, शिवबा तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे, नसते दिसले विजयाचे सोहळे.
अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गणी मालकाचा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला जी खाना.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाणीव शोभाची शिवाजी राजाच्या क्रांती, त्याच नाही जाणीव शक्तीची, करीन काय कल्पना युक्तीची जी जी जी, करीन काय कल्पना युक्तीची जी जी जी. खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी छान शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारिला, भेटीसाठी छान उभारिला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान दौलत डुलत आला, खान दौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शोभाच्या संगती महाला. जीवा महाला, जीवा महाला नावाचा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला राजाला पाहून राजाला पाहून खान म्हणतो कसा, आ शिवाजी हमारे गले लग जाए. हा, हा, हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, कोणी नजर गैरी जी जी जी, कोणी नजर गैरी जी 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 जी. पण आपला राजा, पण आपला राजा काय कच्चा गुरचा शेरा नव्हता ना. राजा चालत पाहत त्याची न्यारी, राजा थोर पाहत त्याची न्यारी, चालत त्याची सावध भारी जी जी जी, चित्त्याची सावध भारी जी जी जी. खानाने खानाने राजाला आलिंगन दिले, पण दगा केला. खानाचा अभिमान मारला, कटारीचा वरदान केला, तिला खत होता होणार. खानाचा वरतीचा गेला, खान गडबडला. तितक्यात महाराजांनी प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगड गेले, पाप सारे गेले, पावन केला खुशी जागा, पावन केला खुशी जागा, लावली गुलाबी वाट, लावली गुलाबी वाट, मराठा शाहीचा मांडला थाट जी जी जी, मराठा शाहीचा मांडला थाट जी जी जी, हिचा मांडला थाट जी जी जी.
छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
कदम क्षत्रिय कुलावतंस राजधुरंधर उच्च विद्या राजभूषित न्यायाधीश, राष्ट्रमाता, राजमाता, वीरमाता, मासाहेब जिजाऊ दादा. ए, सोडा मला, सोडा. ए चल लवकर चल दरबारात, सोड मला. ए चल. ए नी कुठे काय नाही तिथे कुठे भेट नाही मी. ए चल लवकर.
कोण आहे तिकडे, कोण आहे?
आव साहेब, बाहेर एका व्यक्तीस आणले आहे, त्याला दरबारात पेश करण्याची आज्ञा द्यावी.
आज्ञा आहे, घेऊन या त्याला.
आज्ञा द्या आव साहेब, याच्या उद्धटपणासाठी याचं चापकाने चामडं फोडून काढतो. आदिलशहाच्या मसुदारला आजपर्यंत अडवण्याची हिंमत कोणाची झाली नाही. अहो साहेब, हा आपल्या स्वराज्यातील परस्त्रीला आणि बहिणीचा दर्जा देणाऱ्या संस्कृतीला नष्ट करू पाहतो. अरे हटा, आम्ही स्त्रियांना गुलाम बनवू का मुलांना गुलाम बनवू?
खबरदार, आई भवानीच्या अनायामत तू आम्हाला आदिलशाहीची भीती घालतोस. नराधमा, लक्षात ठेव, तुला जन्म देणारी एक स्त्रीच आहे. तुझ्या सुखात दुःखात सदैव सोबत असणारी ती पत्नी, ती बहीण, या ही स्त्रीच आहेत. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय करू नका. ही शिकवण आम्ही शिवबाराजांना दिली. घेऊन जा रे याला, कडे लग करा याचा.
महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्यांना कुठला याला कोण खाली दरबारी कुस्ती वेगम.
प्रतिनिधी Mangesh Kumar, news today twenty four, Ashti, Beed.